रहे हैं। अब तक चैनल यूनिक एकेडमी कंप्यूटर एंड कोचिंग क्लासेस जहां नर्सरी और जूनियर सीनियर के जी क्लासेस ऐसी लेकर ग्यारहवीं और बारहवीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है पाँचवी छठी सातवी और आठवीं जमात की स्पेशल क्लासेज भी जारी है उर्दू इंग्लिश मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी है लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लास रूम यूनिक अकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाए हमारा पता याद रखिए। शहीद अब्दुल हमीद कुसुम्बर रोड नहाल नगर पुलिस स्टेशन के सामने एक गरीब सामान्य परिवारातील व्यक्ती आहे आणि आपल्या या बाह्य मतदारसंघाच्या सेवेसाठी त्यांनी जो लढा दिलेला आहे त्याच्यासाठी असल्या फुलला फुलाची पाकळ द्यायची आहे तर जेही त्यांच्याकडून जमा होईल ते पण मी आणि पोलीस पाटील मी आमच्या या सर्वांच्या बारा बलुतेदार मित्र मंडळाच्या वतीने मी काकांना एक्कावन हजार रुपये या गावाकडून आणि काकांना तुम्ही सर्वांनी अकरा नंबरला आपली रिक्षाची रिक्षाच्या निशाणीवर बटन दाबून आणि काकांना आपल्या गावातून फार फारून प्रचंड मतांनी काकांना विधानसभेत पाठवायचं आहे ही सर्वांना विनंती धन्यवाद ज्या ज्या नेत्यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक लढत आहे त्या नेत्यांकडे ही रक्कम मी सुपूर्द करतो काय होणार उद्या जोरदार कारण असं दृश्य इतर सभेमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही काकांचं काम मला आवडलं काका चांगले असल्यामुळे चांगले काम करतील ही माझी इच्छा आहे त्यामुळे मी काकांना मानधन करतो किती तुमचं नाव काय सुभाष सुभाष गोविंदा बावीसकर झोडगे मी फक्तांचे आहे आहेत माहित पड ना काय तास नाव काय ना मी फक्त परमेश्वराला इथे महादेवाच्या मंदिरात हे कि एकच सांगेल की ज्या विश्वासाने या काकांनी जी देणगी दिली या विश्वासाला तडा जाणार नाही आणि त्यांच्या अपेक्षाने काम करण्याची शक्ती आणि ऊर्जा आणि प्रेरणा महादेव आणि माझे सगळे सहकारी देव बंडू काका आगे बडो हे एक्कावन्नशे रुपये मला एक्कावन लाखाच्या जागेवर हेलो कालले ऐका गाव, गाव स्वागत पाहून माय माऊलींचं प्रेम पाहून त्यांचे आशीर्वाद पाहून काही वेळेला माझे डोळे भरून येतात एक शेतमजूर मजूर आदिवासी बांधव इतल्या सगळ्या लोकांनी हजार रुपये दिले जय <laughs> या देव बाप्पाने पाचशे रुपये बळजबरी काढून दिले <laughs> ही ही नोट हिची पंधरा जुलै नऊ हो, एकाहत्तर नंबर आहे ही नोट मी माझ्या देवालयात ठेवणार आहे <laughs> आणि ती फार टंचाई होती दुष्काळच्या परिस्थितीमध्ये जे टँकरने पाणी पाहतं त्या गावाला त्या त्याच्याबद्दल काकांना फार आभारी आहेत आणि त्याच्या शेतप्रमाणे आम्ही एक आपल्या जोडके गावातील प्रतिष्ठित कापूस व्यापारी आदरणीय प्रकाश आबा का काळगुडे यांनी जे दुष्काळाच्या काळामध्ये बारा माध्यमातून जलदानाची सेवा केली पुण्याचं काम केलं त्याच्यामुळे या निवडणुकीसाठी त्यांनी एकावनशे रुपये मला या ठिकाणी फंड दिलेला आहे त्यांच्या कापूस या सगळ्या उद्योगाच्या मार्फत मी बका आबाचे खूप खूप आभार मानतो आणि मला वाटतं असंच जलद्यानाचं संकटाचं काम जे जे होईल ते ते काम पुण्य कर्म करण्याची शक्ती मला देव त्यांनी ज्या पैसे दिले त्या भावनांच्या भावनांना कुठेही धक्का लागणार नाही त्यांचा अवमान होणार नाही असं कुठलंही कृत्य आपलं कुठलंही काम माझ्या हातून नव्ह आणि चांगल्यात चांगलं काम होऊन त्यांच्या विश्वासाला पात्र असं काम करण्याची शक्ती या जोडगे गावातील महादेव नहीं। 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 नहीं कोणतं मंदिर नाही मानकेश्वर महामंदिर मानकेश्वर महाराज महादेव महाराज मला देऊन एवढीच प्रार्थना करतो त्यांच्या सगळ्या ग्रुपचे कर्मचाऱ्यांचे त्यांचे सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो मालेगाव पर्यंत पायी चालत येऊन त्यांच्याकडे आज ही जी रक्कम आहे ती काकांना मी आज सुपूर्द करत आहे आणि काका तुम्हाला एकच सांगू इच्छितो की आमदार आजपर्यंतच्या इतिहासात आमदारांनी पैसे देऊन निवडून आलेले आहेत पण काका आम्ही तुम्हाला सांगतो की आज आम्ही तुम्हाला पैसे देऊन आमदार करणार आहेत રૂપિયાદાર <US> રૂપિયા <Jahre> <Nerd or coupon behaviLee begun> <Slly>